नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agrotech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण नऊ चोवीस चोवीस हा जो खत आहे या खताचे पिकांसाठी काय फायदे आहेत ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, नऊ चोवीस चोवीस हा जो खत आहे या खताचे खूप सारे फायदे आहेत. तर यामध्ये नत्र आणि स्फुरद हे जे दुय्यम आणि सूक्ष्म अन्न अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम या खताद्वारे होत असते. त्यामुळे जे काही मुळं आहेत पिकांचे आणि जे काही कोंब असतात या कोंबांचा आणि मुळांचा विकास होण्या होण्यासाठी नऊ चोवीस चोवीस हा खत अत्यंत उपयोगी असतो. तर पिकांद्वारे पोषक तत्वांचे शोषण या नऊ चोवीस चोवीस खतामुळे वाढत असते आणि मातीची उत्पादन क्षमता या खतामुळे सुधारते.